जालना शहर परिसरामध्ये माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये खर्चून स्त्री रुग्णालयाची इमारत शहरातील मध्यवस्तीमध्ये गांधी चमन येथे उभी झाली. या ठिकाणी गोरगरीब जनता उपचार घेण्यासाठी येते. मात्र याच रुग्णालयामध्ये सध्या घाणीचं साम्राज्य पसरलंय. डॉक्टरही रुग्णांचा योग्यरित्या उपचार करत नाहीत. फक्त रुग्णांना छत्रपती संभाजीनगर येथे रेफर केलं जात आहे, असा दावा काही रुग्णाच्या नातेवाईकांनी केलाय. कुठलीही सुखसुविधा या जालना जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये नसल्यामुळं रुग्णांच्या नातेवाईकांनी रुग्णालय प्रशासनावर आपली नाराजी व्यक्त केली आहे. राज्याचे आरोग्यमंत्री यांनी या सर्व प्रकाराकडे गांभीर्यानं लक्ष देऊन या रुग्णालयाच्या कामकाजावर वचक ठेवला पाहिजे, अशी मागणी काही रुग्णांच्या नातेवाईकांनी केली आहे.
कुठून आले तुम्ही? काय नाव तुमचं?
नागझिरीहून आलेलो आहे, शेख अकबर का पठाण, नागझिरी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
काय समस्या आहे तुम्हाला?
समाज हेच आहे का दवाखान्यात काही सुविधा नाही आहे, बाथरूममध्ये पाणी नाही, प्यायला पाणी नाही, लोक कुठंही थुकतात, कोणताही पुड्या खाऊन काही तिथं नियोजनच नाही काही दवाखान्यामध्ये. आणि दवाखाना इतका चांगला झालेला आहे पण त्याची सुविधा नाही ना काहीच. त्याची तो आरोग्यमंत्र्यांनी असो का शासनाचे कोणी कर्मचारी असो, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे दवाखान्यामध्ये, तर सुविधा होईल तिथं. आज मोबाईल चोरी हो राहिले, डिलिव्हरी पेशंट आल्यावर परेशान होईल, डॉक्टर येत नाही लवकर, डॉक्टरना बी यायला पाहिजे ताबडतोब. गरीब लोक कशाला येऊ राहिले शासनाच्या दवाखान्यात? हा शासन म्हणतो आम्ही हे फ्री केला ते फ्री केला, कशाच फ्री झालेलं इथं? काही सुविधा नाही इथं. त्यांनी ते समस्येवर आरोग्यमंत्र्यांनी लक्ष द्यायला पाहिजे तिथं.
पाणी कुठून आणू लागले तुम्ही प्यायला?
हो, आरोग्य हॉटेलमधून 15-20 रुपयेच बाटले, काही सुविधा नाही तिथं.
काय नाव आपलं?
शेर का पठाण, नागझिरी.